श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. देव म्हणतात, बाळा, कित्येक लोक असे आहेत, जर तुम्ही त्यांना आपल्यासोबत ठेवून आनंदाने काही करू इच्छिता, त्या क्षणाला ते तुमची साथ न देता फक्त तुमचा फायदा उचलतात. देव म्हणतात, कित्येक लोक तुमच्यासाठी काहीतरी करू इच्छितात, कारण ती देवाचीच इच्छा असते. तुम्हाला ज्या क्षणाला कुणाची तरी मदत प्राप्त होते तेव्हा समजून जा की देवाकडून तुम्हाला मदतीचा हात, आशीर्वादाचा हात प्राप्त होत आहे. कधीही असे समजू नका की देव तुम्हाला कठीण वेळेत एकटा सोडतो. नाही, तसे कधीही होत नाही, कारण देव तुमचा धावा ऐकतो, तुमची प्रार्थना ऐकतो आणि तुमच्या दिशेने योग्य वेळेवर ती योग्य मदत पाठवतो. जर तुम्ही सहमत असाल तर होय, मी देवाची मदत स्वीकारली आहे असे टाईप करा. दैवी शक्तीवर, स्वामी शक्तीवर, भगवंतावर, परमेश्वरावर, श्री गणेशावर तुमची श्रद्धा भक्ती आहे तर श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. तुम्हाला कधीकधी देवापासून वेगळे वाटत असतानाही देव तुमच्या सोबत आहे. देव तुमच्या अंतर्मनात आहे आणि देवाची मदत तुम्हाला प्रत्येक क्षणाला आहे. पण कधीकधी तुम्ही ते विसरून या भौतिक जीवनातील सुखांकडे वळू लागता, तेव्हा देव तुम्हाला जागृत करण्यासाठी कित्येक संदेशाच्या माध्यमातून, कित्येक काही संकेताच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचतात आणि तुम्हाला सांगतात की मी सदैव तुझ्यासोबत आहे, पण मला विसरू नकोस, नामस्मरण करत राहा. चिंता, क्लेश, दुःख हरण करणारं नामस्मरणच आहे. शेवटी तुला माझ्यापर्यंतच येणं आहे. मग इतरत्र भटकत असताना तुला माझी आठवण येते का? तुमच्या मनातील प्रश्नाचे उत्तर तुम्ही द्यायचे आहे, होय किंवा नाही. जर तुम्हाला देवाकडे यायचं आहे तर तुम्हाला नामस्मरण करत राहायचे आहे. देवाकडे येणे म्हणजे स्वर्गात नाही, तर देवाच्या नामात राहा. आपले संपूर्ण जीवन घालवत असताना कुठेही वेळ वाया घालवू नका, तर देवाचे स्मरण करत राहा. तुम्ही पाहाल तुमची आंतरिक शक्ती वाढत राहील, तुमचा आत्मविश्वास वाढत राहील आणि तुम्ही अधिक जोमाने प्रत्येक कार्य पूर्ण करू शकाल. ज्यांना कुणाला काही वेदना आहे, दुःख आहे, त्रास आहे, त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग म्हणजे एकमेव स्थान ते परमेश्वराचे, भगवंताचे नामस्मरण आहे.
खूप काही भटकू नका, कारण त्यात काहीही सार नाही. तुम्ही जरी कुठे तीर्थयात्रेला जाऊ शकला नाही, खूप काही कारणे असतात. कित्येकदा कोणी नाही जाऊ शकत, त्याची अनेक कारणे असू शकतात. कुणासाठी ते पैशाचे कारण असेल, कुणासाठी वेळेचे प्रश्न असतील, कुणासाठी एखादे कार्य अडत असेल, कुणासाठी काही अशा अडचणी असतील ज्यामुळे ते तीर्थाटनाला जाऊ शकत नाही. पण भगवंत सांगतात, जेव्हा जेव्हा तू मनापासून माझा धावा करशील, माझे नामस्मरण करशील, तेव्हा तेव्हा मी तुझ्या हृदयातून तुझ्याशी बोलेल. तुझ्या चिंता, तुझे क्लेश आणि तुझे दुःख हरण करेल. तुझ्या वेदना संपून जातील आणि तुझ्यासाठी मी दरवाजे उघडील जे माझ्या आशीर्वादाने भरलेले असतील. देव म्हणतात, जेव्हा शत्रू तुमची हानी करू इच्छितो तेव्हा मी तुम्हाला बळ देतो, संरक्षण देतो आणि तुमच्या उणीवा दूर करतो आणि तुम्हाला तुमच्या शत्रूपासून सावध करतो, काही संकेतही देतो आणि तुमचा मार्ग निश्चित करतो. जर तुम्ही माझे ऐकून त्या मार्गावर चाललात तर संघर्ष संपेल आणि तुम्ही योग्य ठिकाणी पोहोचाल. प्रत्येकाचा जीवनरूपी संघर्ष सुरू आहे, पण प्रत्येकाला काही इच्छा आहे, काही अपेक्षा आहे. कधीकधी अपेक्षा आणि इच्छा पूर्ण होत नाही तेव्हा तुम्ही घाबरून जाता की पुढे कसे होईल, इच्छा पूर्ण नाही झाली. तुम्ही खूप रागावता, द्वेष करू लागता, संताप करू लागता. पण देव तुम्हाला आज सांगतात की घाबरून जाऊ नको, संताप करू नको, राग करू नको, कारण आज नाही पण उद्या ते सर्व काही तुला मिळेल जी तुझी मनोमन इच्छा आहे, अपेक्षा आहे. कारण देव निरंतर देवाचे कार्य थांबवत नाही, तर ते अखंडरित्या सुरू आहे. बदल होतील, परिवर्तन होईल जे तुझ्यासाठी शुभ असेल. त्या शुभ घटनांनी तुझे जीवन भरल्या जाईल ज्याची तुला आशा आहे. अरे, मला क्षणाचाही विलंब न करता तुझ्यासाठी कार्य करायचे आहे, पण तुझ्या मनात शांती पाहिजे, तुझ्या मनात सबुरी आणि श्रद्धा पाहिजे, कारण मी सदैव तुझ्यासाठी कार्य करत आहे. एखाद्या वेळेस एखादे कार्य नाही झाले म्हणून नाराज होऊन बसू नका, पुढे चालत राहा, कारण कोण जाणे त्या फक्त परमेश्वराला माहीत आहे की पुढच्या क्षणाला तुमच्यासाठी ते आशीर्वाद येत आहेत. जर तुम्ही पुढे पाऊल टाकाल, त्या भगवंताच्या विश्वासावर टाका, कारण तो सतत तुम्हाला मदत करत आहे.
तोच तुमचा जन्मदाता आहे, तोच तुमचा करता धरता आहे. मग घाबरून एका ठिकाणी बसू नका, रडू नका, कारण रडण्यात जे काही अश्रू ढाळाल ते सर्व काही देवाला त्रास देतील. जर तुम्हाला तुमच्या देवाला त्रास द्यायचा नाही तर मनोबल पक्के ठेवा. जे काही पुढे आहे ते जगत पुढे जा. देव म्हणतात, बाळा, कधी कधी तुझे मन कोणी दुखावले असेल तर त्यांना आता क्षमा कर, कारण त्यातून बाहेर पडण्याचा एकच मार्ग आहे. राग, द्वेष आणि ईर्ष्या हे कधीही मनाजवळ येऊ देऊ नका, कारण ते फक्त त्रास आणि त्रासच निर्माण करतात. तुमच्या वेदनांना, दुःखांना वाढवायचे नसेल तर फक्त स्वतःवर आणि तुमच्या देवावर विश्वास ठेवा. जर तुम्हाला कुणाचे बोल कडू लागत असतील तर त्या ठिकाणी शांत राहा, देवाचे नामस्मरण करा, कारण देवच एक सत्य आहे, बाकी सर्व काही मिथ्या आहे. तुम्ही जो काही रोज नवा दिवस पाहत आहात त्यासाठी परमेश्वराचे धन्यवाद माना, कारण परमेश्वर तुमच्या जीवनात एक रोज नवीन सकाळ देत आहे. त्या सकाळसोबत तुम्ही तुमच्या इच्छा व्यक्त करता आणि त्या पूर्ण होतानाही पाहता, अनुभव घेता आणि आनंदीही होता. कधीकधी क्षण आला की काही कठीणही पाहावे लागते, पण त्यातूनही देव तुमच्यासाठी मार्ग काढतो. जर तुम्ही देवाचे धन्यवाद केले तर तुमचे मन मोकळे होते, आनंद तुमच्या मनात येतो. देव म्हणतात, ज्यांनी तुमचे मन दुखावले आहे, ज्यांनी तुमच्या मनाला त्रास आणि वेदना दिल्या आहेत त्यांना क्षमा करून टाका. ते ओझे घेऊन फिरू नका, कारण ते तुमच्या हृदयातून मोकळे करा. जागा रिकामी करा, कारण त्या ठिकाणी तुम्हाला भगवंताला ठेवायचे आहे ना. मग भगवंताला ठेवायचे त्या ठिकाणी तुम्ही असा द्वेष, राग, मत्सर, काही ईर्ष्या भाव असे कचरा जमा करू नका. तुमचे मन जितके निर्मळ ठेवता येईल, स्वच्छ ठेवता येईल तितके ठेवा, कारण तिथेच परमेश्वराचा निवास होतो. तो निरंतर तुमच्या हृदयात निवास करू इच्छितो. जर तुम्ही तुमच्या हृदयात हा कचरा ठेवला असेल तर या क्षणाला दूर करणारे आशीर्वाद तुम्हाला देवाकडून प्राप्त होतील. तुम्ही फक्त सर्व शक्तीसह देवाचे स्मरण करा, नामस्मरण करा, कारण सर्व काही होईल जे तुमचे इच्छित आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुमची प्रतीक्षा संपली आहे. तुम्ही ज्या गोष्टींची वाट पाहत आहात ते सर्व काही मिळेल.
फक्त आता शांत राहा. मनात कुठलेही वाईट विचार करू नका. नकारात्मक ऊर्जेला स्वतःपासून दूर ठेवण्यासाठी परमेश्वराचे स्मरण करा. सुख, संपन्नता, वैभव आणि आनंद तुम्हाला मिळणारच आहे. ज्या गोष्टींसाठी तुम्ही अधिक प्रयत्न करता त्यात अधिक यश प्राप्त होणार आहेत. तुमचा कुठलाही वेळ वाया जाणार नाही याची दक्षता घ्या. जेव्हा जेव्हा देवाचे स्मरण करता तेव्हा ती वेळ उत्तम आहे असे माना. जेव्हा तुमच्या मनात परमेश्वराच्याबद्दल धन्यवाद येतात तेव्हा ती शुभ वेळ आहे असे माना आणि देवाचे धन्यवाद करायला विसरू नका, कारण करता करविता तूच एक स्वामीनाथा. तुम्ही सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात, आनंदात आणि खूप काही विपुलतेने भरून टाकोत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.